स्रोत असल्याचं शहा यांनी म्हटलं आहे. वंदे मातरम् या राष्ट्रगानाला 150 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्तानं सरकारच्या वतीनं आज देशभर 150 ठिकाणी विविध कार्यक्रम होणार आहेत. राज्यात मुंबईसह विविध ठिकाणी वंदे मातरम गायनाचे कार्यक्रम होणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात आज सकाळी 10 वाजता वंदे मातरमचं समूहगान होणार आहे. तसंच राज्यातल्या विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रमात केंद्रीय रस्ते बांधणी मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह राज्यातील अनेक मंत्री सहभागी होणार आहेत. राज्यातील विविध शैक्षणिक संस्था आणि शासकीय आस्थापनांमध्येही आज वंदे मातरम गीताचं समूहगान आयोजित करण्यात येणार आहे. सार्थ शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून पुढील वर्षभर राज्यभरात कौशल्य विकास विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रम होणार आहेत.